हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया तुमच्या सर्वांचं आपल्या Indian Mom Supriya या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. हे चॅनल तुमच्यासाठी, तुमच्या आवडत्या मालिकेंसाठी मी बनवलेलं आहे आणि या चॅनलला तुमचं भरभरून असं प्रेम प्रतिसाद भेटत आहे, त्याच्याबद्दल खरंच मी तुमच्या सर्वांचे खूप आभार मानते, कारण तुमच्यामुळे आज आपलं चॅनल इथपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. आणि तुम्ही जसं मला प्रतिसाद देत आहे त्याचप्रमाणे मी सुद्धा तुमच्या आवडीचे सर्वच मालिकेंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो आज आपण तुमच्या आवडत्या मालिकेंचा एपिसोड तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो म्हणजे मन धागा धागा जोडते नवा, ठरलं तर मग आणि मानसीचा थोडं तुझं थोडं माझं, या तिन्ही मालिकांचं अपडेशन मी तुमच्यासोबत एकाच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर आपण पहिल्यांदा पाहूयात की ठरलं तर मग या मालिकेमध्ये असं घडलेलं आहे की सायली, प्रतिमा आणि रविराज हे आरती करत असतात. फायनली त्यांचं पूर्ण कुटुंब एकत्र आलेलं असतं, मात्र त्या कुटुंबाला नजर लागलेली असते ती म्हणजे नागोबा आणि प्रियाची. आता प्रिया झोपलेली असते, त्याच्यामुळे आता हे सर्वजण मिळून तर आरती करतच असतात. तेवढ्यातच आता नागराज प्रियाच्या जवळ जाऊन प्रियाला उठवतो आणि सांगतो की खूप काय करणार होतीस आणि बघ काय झालं, आरती तर खऱ्या मुलीसोबत होती त्यांची. आता हे सर्व ऐकून तटकन प्रिया उठते आणि ज्यावेळेस ती त्या रूममध्ये जाते त्यावेळेस ती पाहते तर काय चक्क हे सर्वजण तर चक्क घरामध्ये आरती चालू असते आणि आरती ही सायलीसोबत चालू असते, त्याच्यामुळे तिला खूप राग येतो. ती येते आणि बोलते, तुम्ही तर माझ्यासोबत आरती करणार होतात, मग ही सायली इथे काय करते? असं तसं तू खूप ओरडा करते आणि ती ते ताट जे आहे आरतीचं ते म्हणजे ओढते. त्यावेळेस खूप प्रतिमा घाबरलेली असते, कारण प्रतिमासमोर अख्खा तिचा पास्ट जो असतो तोच उभा राहतो आणि ती जोरात ओरडते. कदाचित तिला आता इथे तिचा पास्ट आठवणार असेल असं मला वाटतंय. तर येणाऱ्या भागामध्ये पाहूयात की प्रतिमाला तिचा पास्ट आठवणार का, कारण हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रतिमाला तिचा पास्ट आठवेल का आणि प्रिया आणि नागराज यांचं सत्य सर्वांसमोर येईल का? मला कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा. आणि आता सेकंड आपण पाहणार आहोत तो म्हणजे मन धागा धागा जोडतो नवा या मालिकेचं अपडेटेशन. तर या मालिकेमध्ये खूप सुंदर अशी गोष्ट घडत आहे. सर्वच प्रेक्षक जसं पाहत म्हणजे वाट पाहतात की सुखदा आणि सार्थक दोघे एकत्र यावेत, कदाचित तीच गोष्ट आता घडणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन असतं आणि त्याच वेळी त्यांच्या घरामध्ये म्हणजे सार्थकच्या घरामध्ये जे आहे ते आपल्या आनंदीचं सुद्धा आगमन होत असतं आणि त्याच वेळी ज्यावेळेस आनंदी तिथे येते ते गणपती बाप्पाचा जल्लोष करतच येत असते आणि त्यावेळेस सर्वजण आनंदी बोलतात. मात्र सुखदा ही तिला कल्याणी म्हणून आवाज देते. त्यावेळेस सुखदासमोर आता हे सत्य येणार आहे की आनंदी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ही आपली सुखदाच आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये हे पाहणं रंजक असणार आहे की सुखदा सार्थक आणि आनंदी या दोघांना एकत्र आणेल की सुखदामुळे सार्थक आनंदी दुरवणार आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये हे सुद्धा नक्कीच नोंदवा. आणि नेक्स्ट पाहणार आहोत तुझं थोडं तुझं थोडं माझं. या मालिकेमध्ये खूप सुंदर अशी गोष्ट घडत आहे. सध्या तर मानसी आणि तेजस दोघे एकत्रच असतात, परंतु मानसी आता तेजसला तिच्या मनातील भावना व्यक्त करेल का हे पाहणं रंजक असणार आहे. हा थोडक्यात प्रोमो तुम्हाला सांगितलेला आहे, मात्र कसा वाटला नक्कीच सांगा आणि असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.